नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या Kisan Raja YouTube चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आले मोठी अपडेट. महाराष्ट्रातल्या महत्त्वपूर्ण मार्केटचा आजचा कापूस बाजारभाव, मानवत कापूस बाजारभाव, akot कापूस बाजारभाव, सिंधी सेलू कापूस बाजारभाव. महाराष्ट्रात गेल्या काही दिवसापासून आपण जर बघितलं तर कापूस बाजारामध्ये मोठ्या प्रमाणात चढ उतार होत आहे. आता कापूस बाजारभाव मोठ्या प्रमाणात तेजीत आले आहे. इथून पुढचा कापसाचा दर कसा असणार आहे यासाठीच्या लेटेस्ट अपडेट आपण घेऊन आलेलो आहे. गेल्या काही दिवसापासून आपण बघितलं सरासरी 80-84 रुपयापर्यंत प्रति किलोचा बाजारभावाचे अपडेट आहे. इथून पुढचा बाजारभावाचे अपडेट बघणार आहोत. अमरावती कापूस मार्केटमध्ये 75 क्विंटल एवढी आवक आपल्याला पाहायला मिळत आहे. बाजारभाव जो आहे 7800 ते 8100 रुपयापर्यंतचा आजचा कापूस बाजाराचे अपडेट आहे. सावनेरमध्ये 3000 क्विंटल आवक आले. सरासरी दर 78 रुपयापर्यंतचा सावनेरचा आजचा कापूस बाजाराचे अपडेट आपल्याला पाहायला मिळते. तसेच इतर महत्त्वाच्या ठिकाणांमध्ये आपण जर बघितलं भद्रावती कापूस मार्केट 250 क्विंटल आवक आले. 7400 रुपये ते 8100 रुपये प्रति क्विंटलचा भद्रावती या ठिकाणचा सरासरी दर 74 ते 81 रुपयापर्यंत बाजारभाव आहे. समुद्रपूर मार्केटमध्ये 76 ते 82 रुपयापर्यंतचा आजचा कापूस बाजाराचे अपडेट आपल्याला पाहायला मिळते. सरासरी दर 76 ते 82 रुपयापर्यंत समुद्रपूरचा आजचा कापूस. तर महत्त्वाच्या ठिकाणांमध्ये जालन्यामध्ये 8002 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव, आवक आलेली आहे 348 क्विंटल जालना या ठिकाणचा आजचा कापूस बाजारभाव. तसेच इतर महत्त्वाच्या ठिकाणांमध्ये घाटंजीमध्ये बाजारभाव जर बघितला 1800 क्विंटल आवक आले 7750 ते 8400 रुपये प्रति क्विंटलचा घाटंजी या ठिकाणचा आजचा कापूस बाजारभाव आहे. अकोलामध्ये बोरगाव मंजू 61 क्विंटल आवक आले 7700 रुपये ते 8100 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. अकोला बोरगाव मंजू सरासरी दर 77 ते 81 रुपयापर्यंतचा अकोला बोरगाव मंजू या ठिकाणचा आजचा कापूस बाजारभाव. उमरेडमध्ये 900 क्विंटल आवक आले 7900 रुपये ते 8060 रुपयापर्यंतचा उमरेडचा आजचा कापूस बाजारभाव. सरासरी दर 79 ते 80.6 रुपयापर्यंत बाजारभावाचे अपडेट आहे. देऊळगाव राजा 1500 क्विंटल आवक आले सरासरी दर 78 ते 80.6 रुपयापर्यंतचा देऊळगाव राजाचा सरासरी दर 78 ते 81 रुपयापर्यंत बाजारभावाचे अपडेट आहे. काटोल 88 क्विंटल आवक आले 7500 रुपये ते 8000 रुपये प्रति क्विंटलचा काटोल या ठिकाणचा सरासरी दर 75 ते 80 रुपयापर्यंत काटोलचा आजचा कापूस बाजारभावाची अपडेट आहे. इतर महत्त्वाच्या ठिकाणामध्ये मांडळ 920 क्विंटल आवक आले 7960 रुपये प्रति क्विंटलचा आजचा कापूस बाजारभावाची अपडेट. सरासरी दर 79 ते 80 रुपयापर्यंतचा मांडळचा कापूस बाजारभाव आहे. सिंधी सेलू लांब स्टेपल 2010 क्विंटल आवक आले 8110 रुपये ते 8290 रुपये सिंधी सेलूचा आजचा कापूस बाजारभाव. सरासरी दर 81 ते 83 रुपयापर्यंत बाजारभावाचे अपडेट आहे. हिंगणघाट 5000 क्विंटल आवक आले 7700 रुपये ते 8280 रुपये हिंगणघाटचा आजचा कापूस बाजारभाव. सरासरी दर 77 ते 83 रुपयापर्यंत बाजारभावाचे अपडेट आहे. वर्धामध्ये 350 क्विंटल आवक आले 7700 रुपये 8200 रुपये सरासरी दर 77 ते 82 रुपयापर्यंतचा कापूस बाजाराचे अपडेट आहे. इतर महत्त्वाच्या ठिकाणी वरोरा शेगाव 137 क्विंटल आवक आले 7700 ते 8100 रुपये. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद मित्रांनो.